तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस खूप छान व आनंदीमय जावो. तर आज एक आपला छान असा डेली vlog आहे, तर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज संकष्टी चतुर्थी आहे, तर त्यानिमित्त मी काय काय स्वयंपाक करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आपल्या छान अशा vlogला स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या आधी इव्हिनिंगच्या टायमिंगला मी त्यांना खाऊ देते. तर त्यांना खाऊ पिऊ घातले म्हणजे ते खेळत बसतात व त्यामुळे माझा पटकन असा स्वयंपाक होतो. तर इथे मी त्यांना ॲपलची प्युरी देते व पहा मी काम ॲपल चिरतच होते, तर तेवढ्यात त्यांची तिकडे मस्ती चालू होते. तर पहा कशा प्रकारे त्यांची धिंगाणासारखा चालूच असतो. अशा प्रकारे अधूनमधून त्यांच्याकडेही लक्ष देत स्वयंपाक करावा लागतो. तर तुम्हाला दाखवते कशा प्रकारे ते मस्ती करतात. ते एकमेकांच्या अंगावरती बसून खेळत होते. तुम्हाला जर स्वयंपाकामध्ये भरपूर आयटम करायचे असतील तर एक ट्रिक वापरायची, सर्व भाज्या एकत्रच कापून घ्यायच्या. तर इथे मी भाजीसाठी व मसाले भात करणार होती, तर त्यासाठी सर्व भाज्या एकत्रच अशा कापून घेतलेल्या होत्या व मी फ्लावर भजीही करणार होती, तर त्याचेही मी फ्लावर कट करून ठेवलेले होते. तर पहा, तर भाजीमध्ये मी आज पनीर भुर्जी करणार होती. तर हे आमचे मी घरच्या दुधापासून बनवलेले होममेड पनीर आहे. तर आमच्यात भुर्जीच करायची होती, तर मी अशा प्रकारेच ठेवलेलं आहे. जर तुम्हाला पनीर करायचे असेल तर तुम्ही यावरती कापडामध्ये गुंडाळून थोडासा दाब दिला तर अगदी घरच्या घरी पनीर होतं. तर पहा मी घरच्या दुधाचे अशा प्रकारे पनीर करून आणलेलं होतं. तर आता मी त्याची भुर्जी करणार आहे. तुम्हाला जर याची व्हिडिओ रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. पण घरच्या दुधापासून बनवलेले पनीर खूप छान होते व भाजीही पहा माझी कशा प्रकारे झालेली आहे. अगदी छान, चवीलाही तेवढीच भारी लागते व आपण फ्रेश दुधापासून फ्रेश पनीर बनवलेलं होतं, त्यामुळे भाजीही चवीला खूप भारी अशी लागते. तर पहा अगदी झाली की नाही, अगदी दिसायलाही खूप भारी व चवीलाही खूप छान अशी लागते. पनीरची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे भुर्जी करून पाहावं. असा काही उपवास असेल किंवा स्पेशल मग भाजी करायची असेल तर तुम्ही ही भुर्जीही करू शकता. चला तर आता मग तुम्हाला मी फ्लावर 65ची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी कडक व कुरकुरीत होतात. तरी ते मी फ्लावर चिरून पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकून थोडेसे उकडून घेतलेले होते, त्यामुळे त्याचा वासही निघून जातो. माझ्याकडे फ्लावर थोडासा कमी होता, तर मी यामध्ये सोयाबीनही टाकणार आहे. तर सोयाबीनही गरम पाण्यामध्ये भिजवून थोडेसे छान असे पिळून घेतलेले होते, तर मी मिक्स करणार आहे. तुम्हाला यापैकी जे आवडेल त्याची तुम्ही भजी करू शकता, म्हणजेच 65 भजी करू शकता. खूप छान असे लागतात, चवही खूप भारी येते व कांदा भजी खाऊन कंटाळा आला असेल तर असा एक चेंज नक्की करून पहा. त्यामध्ये मी हिरवी मिरची, आलं लसूण टाकलेला आहे. व इथे मी चिकन 65चाच मसाला वापरणार आहे. तुमच्याकडे जर फ्लावर 65चा जर किंवा मग सोयाबीन 65चा मसाला मिळत असेल तर तो वापरा, पण माझ्याकडे नव्हता तर मी हा वापरलेला आहे. यामुळे खूप छान अशी चव येते. यामध्ये अगदी थोडेसेच मीठ टाकायचे, कारण यामध्ये थोडेसे मीठ असते. तुम्हाला जर मिश्रण खूपच कोरडे वाटले तर एक चमचा पाणी टाकून छानपैकी असे सर्व मसाला याला कोट होईल अशा प्रकारे लावून घ्या. त्यानंतर गरम तेल करून छान यामध्ये कडक होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. चवीलाही खूप भारी लागतात व असं काही स्पेशल करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करा. मुलेही अगदी आवडीने खातील व त्यामुळे भाज्याही पोटात जातील व आपल्याही एक चेंज म्हणून आपल्याला खूप भारी असे लागतात. पहा कशा प्रकारे कडक कडक व कुरकुरीत असे आपले फ्लॉवर व सोयाबीन 65 रेडी आहेत खाण्यासाठी. नक्कीच आपल्या लहानांना असो किंवा मोठ्यांना सगळ्यांना आवडतील. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी जेवणामध्ये पनीर भुर्जी, शेवयाची खीर, फ्लॉवर 65, मसाले भात, चपाती असा आमचा मेनू होता व थोडेसे मंचुरियन आणले होते तर तेही होते. मेनू कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
जेवाय बसलोय आम्ही, पण पाणी घ्यायला विसरलेली आहे. हे बघा.
तो का लाजतो एवढा, खा की पटकन. काय काय आवडलं?
हे बघा, मला भरपूर सर्व काय आवडलं. हे कुरकुरी भजी, तसेच एक कसली भजी, 65 भजी बोलतो. छान.
ते आवडले का? जेवण झाल्यानंतर क्लिनिंग हा आपल्याला खूप महत्त्वाचा भाग असतो. तर मी तरी जेवण झाल्यानंतर अशा प्रकारे छान असे क्लिनिंग करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला पटकन असं स्वयंपाक करता येतो. तर क्लिनिंग झाल्यानंतर मी ते केसांसाठी थोडंसं तेल संपलेलं होतं तर ते तेल करणार आहे. यामुळे माझे केस गळती थोडीशी कमी झालेली आहे व केसवाढीलाही उपयोग झालेला आहे. तर मी घरच्या गार्डनमध्येच, किचन गार्डनमध्ये मी कोरफड लावली आहे, तर ते घेऊन मी ते तेल केलेलं आहे. कोरफड, कांदा, कढीपत्ता. इथे माझ्याकडे जास्वंदीची फुले नाहीत तर तुम्ही इथे जास्वंदीची फुलेही टाकू शकता. खूप छान असे आपले हे तेल होते व त्यामुळे केस गळती थोडी कमी होते व केस वाढण्यास व नवीन केस येण्यासही मदत होते. त्यानंतर संध्याकाळी पहा मी वरती गेलेलो होतो, यांची मस्ती बघा.
टोक लागला लगेच खडं सारवायला. आहा, डान्स सोड की, खेळू दे, पळू दे की. या दादू, ये चल दादू. भैया भैया, तो आज का रांग तू या. आहा, अयो अयो, डान्स. हा नाचा, बंद करे. कुठं त्यांना? ए तो अयो, खडा घातला.
खडा खाते तो पिलिया बुवा.
मगाशी ते मोठा बाबा बाहेर गेला तेव्हा लय गेली.
हा.
तेव्हा गेली ती रडायला लागली, दारात बसली.
होय हा.
ये.
तिकडं कुठं भैया?
ये उन्हात घसरते बाई.
आता त्याला कोण जायला लावलंय का तिथं चिखल?
हो हा.
कसं दम देतोय बघ.
हो.